A P crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
पद्धत सुरू झाली आहे. या ठिकाणी फोन करायचा, अदवा तदवा लोकप्रतिनिधीला बोलवायचं, मी स्पष्टपणे सांगतो हे सहन केलं जाणार नाही. अशा प्रकारचे फोन करून जर कोणी लोकप्रतिनिधींना शिव्या देत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. कोणालाही आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. काही तर काही हे प्रोफेशनल झाले आहेत. नाही नाही, एक एक एकच माणूस दहा लोकांना फोन करतो सगळ्या पक्षाचा. अशा लोकांना या सभागृहाच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतो की हे सहन केलं जाणार नाही. अशा लोकांवर कडक कारवाई केलीच जाईल. हे बरोबर नाही आहे. आणि यांनी अशा प्रकारे रोज कोणाचे धिंडवडे काढणं आणि हे स्वतः फार हिरो समजायला लागले. रोज एकाला फोन करायचा आणि तो सोशल मीडियात टाकायचा. यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते, काय प्रॉब्लेम नाही आहे. कशी काढायची आम्हालाही माहिती आहे. शेवटी कसं आहे की लोकप्रतिनिधी संयमाने राहतात, त्यामुळे पोलिसांनाही मी सूचना दिल्या आहेत अशा प्रकारचे आणि वारंवार जे गुन्हे करतात, आवश्यकता पडली त्यांचा स्पेशल कायदा लावा. वारंवार गुन्हे करणं यामध्ये आपल्या अवेलेबल कायद्यातले जे काही स्पेशल तरतुदी आहेत त्या तरतुदी लावू. त्याशिवाय होणार.